काय पाणी नव्हतं सकाळ धरणं, आता आलं चालू केली ना लाईन, त्याचं पाणी आले. कपडे धुतले म्हणलं इथं झाडाला तर पाणी होईल म्हणून झाडाखाली पाणी आणून धुतलं धुणं. सुकून चाललाय पेरूचं झाड, मुलकाच पेरू लागले त्याला आणि सुकून चाललंय. पाणी येत म्हणून पाणीच नाही घरी आम्हाला, प्यायला बी पाणी नाही, विकत घेतोय पे पाणी.
होय. गुडे तुला पेरू चढा येते का?
हा
होय गुड. हा हे पिकला हो, ते पिकला पेरूवर इथं.
हा कुठं आहे ती परत मागल तिला दाखवू नका आता.
हो इथं. अगं, हाय तर.
दिसला द्या, दिसला द्या.
हा दिसलाय. अहो घेताय.
पिकलंय का तर
पिकलाय.
पाण्यानं तसं झालं तर ती का पिकायला एवढं मोठं पिरवायचं पाण्यानं झाले तसं,
हे का असं आहे? हा
दे दे.
पाणी नाही त्यामुळे तसं झाले तर पिकायला. अहो साबण मोडली की तुम्ही पाय देऊन,
होय.
नवी साबण आताच काढली या.
लोकांना अगं वर पिरोड बघताना साबणाची झाली.
त्याला दहा रुपये साबण आहे. हा
पिरोड बघताना साबण दिसली नाही.
अवघड आहे अव, दोनच तुकडं केला तर कपडे लावा येते का साबण? दोन वाता आणून कश फिरूला.
पाणी
हा रावसू मामा खवळ अजून पाणी वत्ती म्हणजे. होय रावसू मामा दोन वतू कशा पेरूला सुकून चाललाय व.
पिरू हम्म.
पाणी हाय म्हणून म्हणते, सकाळी चालू केली आहे म्हणून म्हणते व. चल घरी, घरी चल, तिथं उन्हात खेळू नका, चल घरी. का अगं ऊन कसलं पडलंय, घरी खेळायचं घरात खेळायचं सोडून बाहेर काय आहे इथं? हा
सावलीलाच बसली.
सावलीला आपण हाय म्हणून बसले, परत बाहेर कसं बी गेला, पिऊ बी गेली, देवांश पण गेला.
आ
नमस्कार यूट्यूब फॅमिली, आमचं चाललंय बघ आता हुक बसवते ब्लाऊजला. सकाळ धरणं घरातली कामं उरकली, मळ्यात गेली, मळ्यात लाईन चालू केली, बागाला पाणी लावलं, जरा ड्रीप चेक केली. सकाळची लाईट असल्यामुळे लवकर आटपायला लागतंय, स मळ्यात हे जावं लागतं ना. मग सकाळची कामं बागातली उरकून परत घरी आली, धुणं भांडी स्वयंपाक हे केला. आता एक जणाचा ब्लाऊज द्यायचा आहे, ती हुक बसवते. दुपारचं माझं हेच काम चालू असतं चार वाजेपर्यंत. चार वाजता मग डबल मळ्यात जाते मी. मग मळ्यातलं तिथनं मोरं मळ्यातलं सहा वाजेपर्यंत काम. परत अजून घरी आल्या प- घरची परत कामं, धाराई काढायच्या मसरांच्या. हे आता हुक लावून एवढी घेते, परत एक ब्लाऊज शिवायचा आहे अजून, ते शिवायचा.
तुमची पण चालू असतील काय काय कामं कोणाची, कमेंटमध्ये सांगा. हे काय पाऊस पाणी एवढा बी नाही का, लई बी रानातली नाही तेवढी बाग बागेचंच काम चालू असतं. पाऊस पडला मग परत ना सगळीच कामं चालू होते ती माळ्यातली. ज्वारी बा बाजरी केली बा, आता बा बाजरीची पेरणी येईल ना. बाजरीला लई नसतं काम, तेवढंच असतं आपलं थोडं. ज्वारीला लई ही असतं. बाजरी खुरपली तर खुरपली, नाही मोठं मोठं तण उचलायचं आणि झालं. आणि डोळ्याला ये लागले अंधाऱ्याच, दिसत नाही आज पुढचं काय. बाहेर उन्हात ना आली ना, आता धुणं धुतलं ना आले, ऊन पडलं एक दीड वाजत आले आता, त्यामुळं काय अंधारच यायला लागलं डोळ्याला, दिसत नाही काय सुद्धा. ह्याचं बी काम जरा नाजूक असतं, सुई म्हणल्यावर जरा जपूनच वापरायला लागतं. तवर अजून ती दे बम पाडायला लागली ती, त्याचा अजून भ्या आपल्याला इकडं नाही, पण आहेच की आपल्या देशात भ्याच आहे.